ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा वेगळी आहे प्रत्येक गोष्ट वेगळी आहे आणि राज्याचे प्रमुख मान्य देवेंद्रजी समर्थ आहेत त्यांना जर असं वाटलं की बाबा याच्यामध्ये काही तथ्य आहे तर ते ताबडतोब धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला सांगतील परंतु अजूनही पोलीस यंत्रणा आता बघा टप्प्याटप्प्याने सगळं झालं की नाही म्हणजे अगदी एसआयटी नेमण्यापासून निवृत्त न्यायाधीशांची ने समिती नेमण्यापासून या सगळ्यांना मोका लावण्यापासून वाल्मिक ज्याला मोका लावण्यापासून त्यांच्या प्रॉपर्टी जप्त करण्यापासून एक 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 टप्पा चालला आहे ना पुढे त्या असमाधानकारक आहे त्यामुळे त्यामुळे करतील ना माझं असं मत आहे तुम्हाला हात जोडून विनंती आहे की ज्या वेळेला इतक्या उच्च स्तरावर चौकशी सुरू आहे त्यामुळे वारंवार उलटसुलट बातम्या येण्यातून ती हॅम्पर है, होते बीड जिल्ह्यामध्ये घडत असलेल्या घटनांमुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे हे थेट विरोधकांसह माहितीच्या नेत्यांच्या निशाण्यावर आले आहेत त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत आहे अशातच या संदर्भात भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील यांना विचारलं असता त्यांनी रोखोकपणे वक्तव्य केलेलं आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा धन्यवाद